हे मंडळ यंदा आपण या ठिकाणी पाहू शकता. या मंडळाच्या वतीने अतिशय सुंदर असा भव्य राम मंदिराचा देखावा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. नागरिकांसाठी या ठिकाणी बसण्यासाठी बैठक व्यवस्थेचं नियोजन आहे आणि विविध सांस्कृतिक उपक्रमांचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दर्शन पा- मिळत असतं.
हाय नमस्कार, मी संतोष नेवरकर, Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण कांदिवली ईस्ट समतानगरमध्ये आहोत आणि आपण पाहतोय माघी गणेश जयंती दोन हजार चोवीस आणि आज आपण दर्शन करणार आहोत कांदिवलीचा इच्छापूर्ती श्री गणरायाचं आज आपण दर्शन करणार आहोत या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी आज आपल्याला खास आकर्षण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे अयोध्या श्री राम मंदिर प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे, ते सुद्धा आपण बघूया. खूप छान असं या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी यायचं असेल तर ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि ह्या ठिकाणी बाजूला समता विद्या मंदिर आहे. तुम्ही या आणि बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि इथे समोर आहे समता विद्या मंदिर, त्याच्यात बाजूला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान. पाहू शकता तुम्ही, छान असं डेकोरेशन केलं आहे. बाहेरून सुद्धा आपण लाइटिंग पाहतोय. कांदिवलीचा इच्छापूर्ती माघी गणेश जयंती दोन हजार चोवीस. इथून आत जाऊया, आतमध्ये एंट्री आहे. पाहू शकता तुम्ही आतमध्ये सुंदर असं डेकोरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण दर्शन करून घ्या या ठिकाणी. कांदिवलीचा इच्छापूर्ती गणेश पाहू शकता तुम्ही या ठिकाणी अयोध्या श्री राम मंदिर प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. पाहू शकता सुंदर असं या ठिकाणी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आपण आता आतमध्ये जाऊया आणि आपण दर्शन करून घेऊया. तुम्ही दर्शन घ्या. एका बाजूला लाईन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, बघू शकता. सुंदर असं डेकोरेशन आपण आता या ठिकाणी पाहतोय. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि तुम्ही जर निरखून पाहिलात मुकुटावर आपल्याला श्रीराम पाहायला मिळते, बघू शकता भगवान श्रीराम पाहायला मिळते.
कांदिवलीचा इच्छापूर्ती माघी गणेशोत्सव दोन हजार चोवीस आज या उत्सवाचा तिसरा दिवस.
आणि आपलं दर्शन झालेलं आहे, पाहिलात तुम्ही, खूप छान असं मस्त वाटलं या ठिकाणी येऊन, आपण बघू शकता. थोडीशी माहिती घेऊया आता आपण. पालखी पाहतो आपण आता या ठिकाणी. खूप छान असं बनवलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. जय श्रीराम. आणि या ठिकाणी कारंजी बघू शकता, छान असं डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी, ते आपल्याला पाहायला मिळालं. आणि आपण या ठिकाणी बघताय सोमनाथ दादा सावंत हे मंडळाचे सदस्य आहेत, ते आपल्याला थोडीफार माहिती देतील आता.
जय श्रीराम. कांदिवलीचा इच्छापूर्ती माघी गणेशोत्सव दोन हजार चोवीस यंदाचं या उत्सवाचं तेरावं वर्ष आहे. हा उत्सव हा अकरा दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. स-, या उत्सवाचे उत्सव प्रमुख समाजसेवक शेखर शेरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा उत्सव संपन्न होत असतो. आणि यंदा अयोध्येमध्ये जे राम मंदिर उभारण्यात आलं, या राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी या मंडळाच्या वतीने समाजसेवक शेखर शेरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. आणि ही जी राम मंदिराची जी संकल्पना आहे, या संकल्पनेतून आपल्या हिंदू धर्माची जी जनजागृती आहे ही पाचशे वर्षाचे स्वप्न आपलं या ठिकाणी पूर्ण होत आहे. हे मंडळ हे फक्त उत्सव साजरा न करता या ठिकाणी सलग अकरा दिवस विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतं. आणि गेल्या वर्षी या इच्छापूर्तीच्या चरणी समाजसेवक शेखर शेरे यांनी साकडं घातलं होतं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी मला तुझ्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी मला एक विभागामध्ये रुग्णवाहिका उप-, अ, सुरुवात करायची आहे. आणि गणपती बाप्पा फेब्रुवारी महिन्यात होता आणि एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी सर्व गणेश भक्तांच्या साक्षीने आणि सहकार्यामुळे या ठिकाणी आपल्या विभागामध्ये रुग्णवाहिका धावत आहे. म्हणजे असे विविध सामाजिक उपक्रम, मी फक्त एकच उदाहरण दिलं.
आणि असे अनेक उपक्रम आहेत या ठिकाणी. काल या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर होतं, मोफत चष्मा वाटप होतं. दररोज वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी शिबिरं राबवली जातात आणि हे मंडळ यंदा आपण या ठिकाणी पाहू शकता. या मंडळाच्या वतीने अतिशय सुंदर असा भव्य राम मंदिराचा देखावा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. नागरिकांसाठी या ठिकाणी बसण्यासाठी बैठक व्यवस्थेचं नियोजन आहे आणि विविध सांस्कृतिक उपक्रमांचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दर्शन पा- मिळत असतं. रा- प्रभू श्रीरामांचा या ठिकाणी दरबार सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, तर तो सुद्धा आपण पाहू शकता. आणि अतिशय या ठिकाणी चैतन्यपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी हा उत्सव या मंडळाच्या वतीने साजरा केला जातो. प्रभू श्रीरामांची या ठिकाणी पालखी सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. अशा प्र-, पद्धतीने हा सलग अकरा दिवस हा उत्सव या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि मी सर्व जनतेला आवाहन करतो की प्रथमच या ठिकाणी मुंबई उपनगरामध्ये या ठिकाणी क-, महाराष्ट्रातील कला दिग्दर्शक अमनदादा विधाते यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा राम मंदिराचा भव्य असा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आणि विविध सामाजिक उपक्रम जपत असताना या ठिकाणी सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून या ठिकाणी हे मंडळ या ठिकाणी काम करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. सो हा होता आजचा आपला कांदिवलीचा इच्छापूर्ती श्री गणरायाचा आपण या ठिकाणी येऊन दर्शन केलेलं आहे. छान असं डेकोरेशन पाहिलेलं आहे. अयोध्या श्री राम मंदिर या ठिकाणी प्रतिकृती बनवण्यात आली होती, ती साकारण्यात आली होती, ती आज आपण या ठिकाणी पाहिले. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.